आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महात्मा गांधी यांचं जीवन आणि कार्यासंबंधीचे ज्ञानकण विद्यार्थ्यांनी मधमाशांप्रमाणे वेचावे असे प्रतिपादन मानव विज्ञान विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर शामराव कोरेटी यांनी केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या पदव्युत्तर महात्मा गांधी विचारधारा विभागाच्या वतीनं महात्मा गांधी जयंती सप्ताह आयोजित करण्यात आला. याचा समापन कार्यक्रम आज पार पडला. प्रभारी कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर कोरेटी यांनी भूषवलं. आगामी निवडणुकीत ओबीसी समाजानं साथ दिली तर वंचित बहुजन आघाडीला 3 आकडी जागा मिळतील असा विश्वास वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केला आहे. मनमाड इथं आदिवासी सत्ता संपादन परिषदेच्या वेळी बातमीदारांशी ते बोलत होते. मराठा समाजाला इतर मागासवर्गीय प्रवर्गात आरक्षण देऊ नये या मागणीला वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा जाहीर केला आहे. आदिवासी आणि ओबीसी समूहांना एकत्र करून तिसरी आघाडी स्थापन करणार असून नागपूरला या तिसऱ्या आघाडीच्या नावाची अधिकृत घोषणा करू असं ते म्हणाले. गोंदिया जिल्हा हा वन्य प्राण्यांसह अनेक जैविक वनस्पतींनी नटलेला जिल्हा असून जिल्ह्यातील जैविक वनस्पती आणि वन्यजीव प्राण्यांचं रक्षण करण्यासाठी 1 ते 7 ऑक्टोबर दरम्यान वन्यजीव सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. आज वनविभागाद्वारे गोंदिया शहरात सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. यात मोठ्या संख्येनं वनविभागासह सायकलिंग संडे आणि विविध सामाजिक संघटनांनी सहभाग घेतला होता. शाश्वत विकासासाठी 2020मध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू करण्यात आलं असून शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण अधिक समग्र, बहुविद्याशाखीय आणि लवचिक बनवण्याचा प्रयत्न सरकारनं केला आहे असं प्रतिपादन राज्यपाल तथा कुलपती डॉक्टर CP Radhakrishnan यांनी आज गडचिरोली इथं गोंडवाना विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभाच्या उद्घाटन प्रसंगी केलं. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी मागील महिन्यात आपलं आधार प्रमाणीकरण केलं अशा 11,836 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 46 कोटी 70 लाख रुपये शासनानं ऑक्टोबर महिन्यात जमा केले. यात नागपूर जिल्ह्यातील नुकत्याच संपलेल्या ऑक्टोबर महिन्यात 482 शेतकऱ्यांच्या खात्यात 2 कोटी 29 लाख रुपये जमा करण्यात आले आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.